नेवासा, बावीस मे दोन हजार पंचवीस. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रतिउत्तरात भारतीय सैन्याने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर या विशेष मोहिमेअंतर्गत पाकिस्तानच्या सैन्याला आणि दहशतवाद्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. या शौर्यपूर्ण कारवाईबद्दल भारतीय सैन्याच्या मनोबलात वाढ होण्यासाठी आणि जनतेकडून पाठिंबा दर्शवण्यासाठी नेवासा शहरात तिरंगा रॅली आयोजन करण्यात आले. या रॅलीला नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
भारत माता की जय! जवान जय किसान! वंदे भारत माता की जय! भारत माता की वंदे वंदे वंदे
वंदे वंदे वंदे।
जय जय मातरम मातरम। भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! भारत माता की वंदे वंदे! भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की।
भारत माता की जय! वंदे।
भारत माता की जय! वंदे मातरम!
आपल्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला पाकिस्तानी अतिरेक्यांनी केला आणि त्यामध्ये आपले एकोणतीस पर्यटक मृत्युमुखी पडले, त्यानंतर भारत सरकारने जे ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी केलं आणि आपल्या सैन्यांनी सडेतोड उत्तर पाकिस्तान्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संपूर्ण देशभरामध्ये तिरंगा रॅलीचं आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी, जे आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला रा-, अहोरात्र ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपल्या सीमेचे रक्षण करतात आणि पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जे सडेतोड उत्तर आपल्या भारतीय भारतीय सैन्यांनी दिलं, मी प्रथमतः आपण सर्वांनी त्याचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करूया. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरमध्ये आणि जे पर्यटक मृत्युमुखी पडले त्यांच्या प्रती आपण सर्वजण या ठिकाणी मौन बाळगलेला आहे, सद्भावना व्यक्त करू. परंतु खऱ्या अर्थानं भारत देशाचे पंतप्रधान यांनी एक सडेतोड पाऊल त्या ठिकाणी उचललं आणि कुठलीही तमा न बाळगता घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी संपूर्ण निर्णय घेतले आणि सडेतोड उत्तर पाकिस्तान्यांना दिलं आणि पाकिस्तान्यांना आपल्या सैन्याने लढा दिला. दोन दिवसात त्यांना पाठीमागे यावं लागलं आणि विनंती करावी लागली की आता आमची त्या ठिकाणी चूक झालेली आहे, जवळजवळ त्यांनी मान्यच केलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं जे सैन्य आहे, जे अहोरात्र आपल्या देशाचं रक्षण करतात, त्यांना आपण खऱ्या अर्थानं वंदन करूया. पुन्हा एकदा नेवासा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं आपल्या सैन्यांचं त्या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि भारत देशाचे पंतप्रधान यांच्या पाठीशी आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वजण संपूर्ण भारत देश त्या ठिकाणी खंबीरपणानं आपण आपल्या पंतप्रधानांच्या पाठीमागे राहूया. आपल्या तमाम सैनिकांचं त्या ठिकाणी मनोबल वाढवण्यासाठी आपल्या सर्व सैनिकांच्या पाठीमागे उभं राहूया. पुन्हा एकदा आपल्या सैन्याचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना ताकद देण्यासाठी संपूर्ण भारत आपल्या सैन्याच्या पाठीशी उभा राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.